जयसिंगपुरात विद्युत वायरी चोरणाऱ्या चोरट्याला नागरिकांकडून चोप. जयसिंगपूर येथील लक्ष्मीबाई पाटील गर्ल्स स्कूल जवळ श्री स्वामी समर्थ मंदिराच्या समोरच्या बाजूला नव्या इमारतीत इलेक्ट्रिशियनचं काम सुरू असताना अज्ञात चोरट्याने वायर चोरताना सापडल्याने परिसरातील नागरिकांनी बेदम मारहाण करून संशयितास पोलिसांच्या स्वाधीन केल्याची घटना घडली. दरम्यान या संबंधित चोरट्याने जयसिंगपूर व परिसरातील अनेक ठिकाणच्या बांधकामावरील इलेक्ट्रिक वायर चोरून नेल्याची उघडकीस आल्याची चर्चा होती.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की इचलकरंजीतील सुमारे पस्तीस वयोगटातील संशयित तरुणाने परिसरातील नव्याने बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी जाऊन मालकांनी पाठवले, कॉन्ट्रॅक्टरने पाठवलंय, वायरिंग चेक करण्यासाठी आलो आहे असं सांगून शिल्लक राहिलेली वायर तोडून स्वतःजवळील बॅगमध्ये घालून चोरून नेत असल्याची चर्चा होती. याबाबत याच्या मागावर पोलीस असतानाच येथील स्वामी समर्थ मंदिरासमोरील बांधकामावर सदर चोरटा त्या ठिकाणी जाऊन वायरिंग तपासण्याच्या बहाण्याने बऱ्याच रूममधील शिल्लक वायर कट करून बॅगेत भरत असताना काही कामगार व परिसरातील नागरिकांच्या निदर्शनास आलं. याबाबत त्याला विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे संशयिताने दिल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी त्याला चांगला चोप दिला. तसेच त्याला जयसिंगपूर पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर त्याला आरोग्य तपासणीकरिता तेथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आलं असता त्याच्या शरीरावर ठिकठिकाणी मार बसल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितलं. सदर घटना रविवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली असून याबाबतची रात्री उशिरापर्यंत नोंद झाली नव्हती. दरम्यान पाच जून रोजी शिवाजी हाऊसिंग सोसायटी येथील जिनगोंडा पाटील यांच्या बांधत असलेल्या इमारतीमध्येही असाच प्रकार घडला होता. यावेळीही पोलिसांनी चोरट्यांवर कोणतीच कारवाई केली नसल्याचं समजतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.